लावल्यामुळं
हा.
किती बसवले होते?
हो ना, मग ते टॅपच महत्वाचे आहेत ना.
सर, छाटणी कोणा घेतली होती याची?
एकदम गावातलेच म्हणजे सांगितलं आम्हीच त्याला समजा. हां, असं छाटायचं हे करायचं, तर याच्यामुळं म्हणजे 50% फरक याच्यामुळं झाला आपला समजा.
असं का?
हो, हे भरपूर
किती बसवले एका एकरमध्ये?
आपण 22 टाकले एका एकरमध्ये समजा. 22 22.
22.
हो.
बरं, त्याचं ते जो हे असतो मधला कामगंध, किती दिवसाला बदलला मग?
हां, किडा. हां, तेव्हा मी एकदा बदलला समजा, पहिले हे टाकलं आणि नंतर मग बॉटल आणली ती.
15-17 दिवस.
हा, 45 दिवसानंतर
45 दिवसाला बदल.
लिक्विड होतं का नंतर टाका?
नंतर लिक्विड टाकलं, बोळा टाकून जसे बोळे केले आणि त्याच्यामध्ये टाकले समजा.
ते आपण मागवलं होतं ते.
हां हां, ते
हा, हे केवढ्यात आणलं होतं एक
ते आपलं आलंच नाही.
कोणतं हे आपल्याला 22 रुपयात पडलं समजा नुसतं.
हे एक ना.
हा, एक गोळी आलं नुसतं.
ते जी गोळी आलं का असते त्याची गोळी आलं.
हा म्हणजे ग्लास समजा.
किती मेले बघा बरं, काढा बरं.
पुष्कळ मारतात तिच्यात.
हे झालं सगळं ते आता कुजून गेले ते समजा.
हो ना, पण मग
तरी पण कमी 500 असतील ती.
हा, तेवढे आरामशीर असते.
हा, असेल ते म्हणजे दरवर्षी 10 15 10 15.
500 गुणिले जर 10 10 जरी म्हटलं तरी काय लांब दिले ते 10 5,000 फळं.
हा
हे 10 मिनिटात 500 जमा होऊ शकतात. तुमच्या जर शेताची क्वालिटी जर जास्त, कास्तकार जर नसले सोय घेणारा, त्याच्यात नुसतं असं तुम्ही जर लावून फिरले तर तुमच्या मग हाताला जमा होत चालू होतात त्याचे.
हा हा हा.
नरच आहे ना त्याच्यात.
नर नर.
नर नर. आणि याच्यातून डबल कमी खर्चात त्याचे लिक्विड येते, बिसलेरीमध्ये ते बोळा टाकून जमा
आता
ते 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 तेच बोलणार होतो मी.
करायचे. हा.
बोलू आपण,
आता
ते आपण अकोला देवला बोललो होतो त्याविषयी.
तुम्हाला सांगितलं.
आता ह्यो म्हणजे दुसऱ्या वर्षीचे बगीचे आहे, म्हणजे फळावर समजा, म्हणजे 5 वर्षे आता कंप्लीट जूनमध्ये होती याला. तर गेल्या वर्षी याच्यात 340 कॅरेट निघली होती. यावर्षी म्हणजे डबलपेक्षा जास्त निघली, म्हणजे 680 कॅरेट निघली यावर्षी समजा.
किती झाडं?
1000 झाडात. हां, आता आम्ही अंबडला एक जराड म्हणून आहे समजा, त्याचे गेल्या वर्षी म्हणजे 550 कॅरेट निघली होती, ह्या वर्षी त्याचे 1080 कॅरेट निघली. तो मला बी वाटत नव्हतं एवढे कॅरेट निघली,
म्हणजे डबल
डबल
म्हणजे डबल
डबल झाले ते.
डबलचा फरक, डबल डबल वाढत जातोच ना.
डबल माल वाढत चालला दरवर्षी, पूर्ण डबल डबल,
आता पुढच्या वर्षी डबल नाही, दीडपट जरी वाढला तरी भरपूर.
दीडपट दीडपट झालं तर भरपूर, म्हणजे 1000 लोक जाते आपली
दीड दीडपट वाढ, डबल.
हा.
समजा. 6 150 900 म्हणजे 1000 म्हणजे कॅरेट याच्यात होते समजा.
आता हे अंतर 15 बाय 7.
15 बाय 7.
बर
आणि याच्यात 1002 झाडं होते समजा, लय झाले ते वरचे 10 गेले, ते बी नंतर गेले समजा.
बर
जोपर्यंत फळाला बाग येत होता समजा, एकही झाड जायला नव्हतं याच्यात. 1002 म्हणजे 1002च झाडं होते याच्यात, फक्त गेले कोणते बांधावरचे लवणले असे ते समजा. असं
बर
म्हणजे तुम्ही असं चालून जरी पाहिलं समजा, तुम्हाला असं म्हणजे झाड हे दिसणार नाही कुठं गॅप याच्यामध्ये समजा, कोड टू कोड एक म्हणजे
जनरली फवारण्या किती करावं लागते याला? तुम्ही याला फवारण्या किती घेतल्या होत्या आळीसाठी?
बरं, याला
म्हणजे याच्यावर झाले जवळ 13-14 फवारण्या, 14 फवारणी. शंकर भाऊन पुन्हा डबल घ्यायला लावली आम्हाला.
हा.
सुरुवात ते शेवट.
हां, पाला पान अजून म्हणजे अजून पिवळे नाही पडले, नाही तर काही अर्धे बाग पिवळे झाले आता लोकांनी समजा.
नाही तर सर तुम्ही जे नंतर घेतले तर नंतर आपला जो माल फ्रेश बनला त्या फवारणीमुळेच बनला, नाही तर आपला माल असा लाल झाला असता आणि त्यात अर्धा आमचा डबल नुकसान झालं असतं.
हां हां, फवारण्यामुळे बनला समजा. हा, डबल नुकसान झालं असतं.
जे क्वालिटीचा जे असते,
मग तुम्ही वापरायला बी जीव लावला बरं का.
हा वा, हो ना,
हा, या व्यापाराकरता जीव लावला त्यानं.
तुमचा जो सौदा आहे हा केवढं झाड फळ असताना झाला?
लावला ना म्हणजे
हा फळ कमीत कमी 100 ग्रॅम 80 ग्रॅमच्या साईजमध्ये जेव्हा होता तेव्हा झाला आपला फळ.
बरं, 16 लाख ना?
15 21,000.
15,21,000.
15,21,000.
तो पलीकडचा भाग सोडून होता ना?
ते परका सोडून, तो 1.5 लाख
हा, तो आपण बघितला.
हा हा, ते सोडून, कारण की याच्या पहिले अगोदर काढला होता ना
सोडून समजा, ते सोडून. हा, म्हणजे फेलच झाला
बरोबर.
त्याच्यानंतर. हा.
होता म्हणजे तरी त्याच्यात
क्षेत्र क्षेत्र किती येईल ते? किती एकर क्षेत्र येईल
5,000 आहे.
कोणतं
ते जे 15 लाख दिले ते क्षेत्र?
5,000 झाड.
5000 झाड
5,000 झाडं म्हणजे किती एकर क्षेत्र होईल?
क्षेत्र का? म्हणजे 17 एकरचं आहे ते समजा.
17 एकर.
हा
एवढेच 5,000 होते.
हा ना, हे यायला दिलेले 17 एकर मधले समजा, यायला 17
यायला दिलेला.
17 एकर ना.
एकरचा
17 एकरमध्ये 15,21,000 म्हणजे खूप चांगला आला पैसा.
म्हणजे कमी,
त्रास नाही आहे तुम्हाला, काम कमी आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे 15 लाख 21 आपले नेट मिळाले, तेवढं जर दुसरं उत्पन्न 15 लाख 21 हजार काढायचे असते तर आपल्याला अजून ते शिल्लक लागले असते त्याला समजा.
हा, शिल्लक म्हणजे तुमचे बेजार झाले असते, इथले बेजार झाले असते की ते
हा,
हेच तुम्ही काढलं असतं
मेंटेनन्स.
तरी बी तुम्हाला
3 लाखात नेलं जात नव्हतं. 3 लाखात नव्हतं.
नव्हतं जात ना, नेल्या नेल्या जात नव्हतं.
बरोबर.
आणि म्हणजे एवढं समाधानी, म्हणजे काहीच काम नाही आम्हाला आता. फक्त काम कधी राहत होतं आम्हाला 3 महिने. शंकर भाऊन सगळं काम घेऊन टाकलं.
ये इधर आना सादिक,
या अरे या.
आता पाहुणे
एक
हे आमचे पार्टनर आहे सादिक भाई म्हणून.
बरं,
या पुढे
आता पाहुणे पाहुणे रावळे आणि लग्न करायचं काम आहे ना.
यांना लावायचे बरं, यांना लावा, यांना सांगा.
बोलू आपण तिकडे.
आता 1002 झाडाचा प्लॉट आहे समजा.
हा, कापूस एवढा आहे, सीताफळ तोडलं काय?
कापूसच 7 फूट 7 याच्यावर.
एवढं आहे.